आज माझं लग्न होतं. प्रत्येक मुलीच्या मनात आपल्या लग्नाविषयी काही स्वप्ने असतात. ती खास त्या दिवसासाठी आपल्या इच्छा आणि आकांक्षा जपून ठेवते. पण माझं लग्न मात्र वेगळंच होतं. हे लग्न कमी आणि एक व्यवहार जास्त वाटत होतं. आणि हा व्यवहार माझ्या मजबुरीचा होता. लग्नानंतर मी सासरी आले, पण नव्या आयुष्याची चाहूल लागण्याऐवजी मनात फक्त तडफड होती. सासरी फक्त माझा नवरा आणि सासरे होते. माझं स्वागत करण्यासाठी तिथे कोणीच नव्हतं. हृदय वेगाने धडधडत होतं. कपाळावर वारंवार घाम फुटत होता. नवऱ्याबद्दल ऐकलेल्या गोष्टींचा भुंगा मनात गरगरत होता. अगं, त्याच्याशी लग्न करू नकोस. तो वेडा आहे. तो पूर्णपणे सायको आहे. तू इतकी सुशिक्षित आणि हुशार मुलगी असूनही वेड्याशी लग्न करून मूर्खासारखी चूक का करतेस? एकामागून एक गोष्टी डोक्यात घोळत होत्या. भीतीमुळे गळा कोरडा पडला होता. मी स्वतःला सावरायचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात माझा नवरा आत आला. मी पटकन स्वतःला भानावर आणलं. तो माझ्या जवळ बसला आणि म्हणाला, माझ्याकडे बघ. त्याच्या या मागणीने मला थोडं विचित्र वाटलं. कारण त्याच्याबद्दल ऐकलेल्या गोष्टी मनात घर करून होत्या. पण मी त्याच्याकडे पाहिलं आणि पाहता क्षणी मला जोराचा धक्का बसला. त्यानेही आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. कितीतरी वेळ तो एकटक माझ्याकडे बघत राहिला. अचानक तो उठला आणि गडबडीने टेरेसवर जाऊन उभा राहिला. माझं नाव काव्या. मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी. घरी आई, बाबा आणि एक लहान भाऊ. भाऊ अजून लहान असल्यामुळे सरकारी शाळेत शिक्षण घेत होता. मी बारावी करून पुण्यातील एका प्रसिद्ध युनिव्हर्सिटीत स्कॉलरशिप मिळवून शिकत होते. माझ्यासारख्या मुली इथे फारशा नव्हत्या. इथं जास्त करून श्रीमंत घरातील मुले मुली शिकायला यायचे. त्यामुळे मी सुरुवातीपासूनच स्वतःमध्येच मग्न राहायचे. माझ्या कॉलेजमध्येही कोणाशी मैत्री नव्हती आणि युनिव्हर्सिटीतही मी कोणालाही जवळ केलं नव्हतं. फक्त प्रोजेक्टसाठी सरांनी तयार केलेल्या ग्रुपमधल्या मुलांशीच बोलायचे. याच दरम्यान बेंगळुरूहून धनुष आमच्या डिपार्टमेंटमध्ये आला. तो येताच सगळ्या युनिव्हर्सिटीत त्याच्याबद्दल चर्चा सुरू झाल्या. तो अविश्वसनीय देखणा होता. प्रत्येक मुलीची त्याच्याशी बोलण्याची इच्छा होती. मी त्याला पहिल्याच नजरेत पाहिलं आणि मनापासून प्रेम करू लागले. पण तो असा चंद्र होता ज्याला पाहण्याची ओढ तर होती, पण स्पर्श करण्याची क्षमता नव्हती. हे सगळं पहिल्यांदाच माझ्याबरोबर घडत होतं. पण मी माझ्या भावना मनातच दडवून ठेवल्या. कधी कुणासमोर बोलूनही दाखवल्या नाहीत.
क्लासमध्ये नवीन ग्रुप तयार झाले तेव्हा धनुष माझ्या ग्रुपमध्ये सहभागी झाला. आता आमचं बोलणं नेहमी अभ्यासाच्या विषयापुरतंच मर्यादित राहू लागलं. कधी कधी धनुष माझ्यासाठी नोट्ससुद्धा लिहून देत असे. तो अभ्यासात प्रत्येक प्रकारे माझी मदत करत होता. काही मुली तर गमतीत म्हणू लागल्या, धनुषला तू आवडतेस. पण मी त्यांचं बोलणं एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने सोडून देत होते. कारण मला माझी लायकी माहीत होती. खरं तर मी खूप सुंदर होते, पण माझं आणि धनुषचं सामाजिक स्थान काही मिळतं नव्हतं. तो वेडा नव्हता जो उच्चभ्रू घराण्यात जन्मलेल्या, सर्वार्थाने उत्तम असणाऱ्या मुलींना सोडून माझी निवड करेल. तो देशातील एका प्रतिष्ठित कुटुंबातून आलेला होता आणि मी एका सामान्य कुटुंबातून. युनिव्हर्सिटीचे दिवस कधी संपले हे मला कळलंसुद्धा नाही. मी कधी धनुषच्या समोर माझ्या मनातील भावना व्यक्त केल्या नाही आणि त्यानेही कधी काही सांगितलं नाही. आज युनिव्हर्सिटीतील शेवटचा दिवस होता, पण धनुष मात्र आला नव्हता. माझ्या मनाला एक विचित्र अस्वस्थता जाणवत होती. मी त्याची खूप वाट पाहिली. मला एकदा तरी शेवटचं डोळे भरून त्याला पाहायचं होतं, पण तो का आला नाही याचं उत्तर कुठेच नव्हतं. आम्ही कधी एकमेकांचे नंबरसुद्धा घेतले नव्हते. कधी गरजच भासली नव्हती आणि आज या शेवटच्या दिवशीही तो दिसला नाही. मी उदास मनाने युनिव्हर्सिटीमधून घरी परतले. माझा शेवटचा दिवस अत्यंत वाईट गेला होता. काही दिवस युनिव्हर्सिटी संपल्यानंतरचा रिकामा वेळ फक्त कंटाळा घालवण्यातच गेला. पण नंतर अचानक आयुष्यात असं वादळ आलं ज्याने मला पूर्णपणे हादरवून टाकलं. बाबांना अचानक कामावर असताना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. ते कितीतरी दिवस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. काम बंद झालं आणि तपासणीनंतर कळलं की त्यांच्या हृदयातील वॉल्व्स ब्लॉक झाल्या आहेत. डॉक्टरांनी तातडीने ऑपरेशन करायला सांगितलं. पण तेवढ्या महागड्या उपचारांची आमच्याकडे अजिबात क्षमता नव्हती. सरकारी हॉस्पिटलमध्ये उपचार घेऊन बाबा घरी परतले. पण डॉक्टरांनी त्यांना कडक विश्रांती घेण्याचा सल्ला दिला होता. आता बाबा जास्तीत जास्त वेळ घरीच राहू लागले. पण हे किती दिवस असं चालणार? घरातलं राशन जवळपास संपलं होतं. हळूहळू साठवलेला पैसाही संपत गेला. शेवटी आम्हाला कमी भाड्याचं घर घ्यावं लागलं. आईच्या चेहऱ्यावरचं टेन्शन स्पष्ट दिसत होतं आणि ते पाहून मलाही जबरदस्त चिंता वाटत होती. भाऊ अजून लहान होता, त्यामुळे त्याच्याकडून काही मदतीची अपेक्षाच नव्हती. त्यामुळे घराबाहेर पाऊल ठेवण्याची जबाबदारी माझ्यावर आली. रोज सकाळी आईबरोबर मार्केटमध्ये जाऊन ताजी भाजी घेऊन यायची आणि घराच्या बाहेर विकायची. यातून मिळणाऱ्या पैशातून आमच्या रोजच्या जेवणाचा खर्च कसाबसा भागत होता. पण बाबांच्या उपचारांसाठी? मी एक निर्णय घेतला आणि आईला त्याबद्दल सांगितले.
आई मला नाही म्हणाली, पण मी माझ्या निर्णयावर ठाम होते. शेवटी मी बाबांकडून परवानगी घेतली. बाबांनी परवानगी दिली खरी, पण त्यांच्या मनाला मोठा आघात झाला होता. त्यांनी माझ्यासाठी काही वेगळीच स्वप्ने पाहिली होती, पण परिस्थिती बदलल्यामुळे ती सगळी स्वप्ने अधुरीच राहिली. बाबांची परवानगी मिळताच मी दुसऱ्याच दिवशी नोकरीसाठी अर्ज करायला सुरुवात केली. मी रोज वृत्तपत्रे चाळू लागले. त्यातील नोकरीच्या जाहिराती पाहून अनेक ठिकाणी अर्ज पाठवले. जवळपास एक महिना मी नोकरीसाठी अर्ज करत राहिले, पण कुठेच संधी मिळाली नाही. इंटरव्ह्यूसाठी फोन येत होते, मी प्रयत्नही करत होते, पण प्रत्येक वेळी असंच वाटायचं की त्या ठिकाणी आधीच कोणीतरी ठरलेलं आहे आणि माझा इंटरव्ह्यू केवळ एक औपचारिकता आहे. अखेर एका ठिकाणी मला नोकरी मिळाली. पगार जास्त नव्हता, पण समाधानकारक होता. मी आनंदाने उड्या मारल्या आणि लगेच जॉईन केलं. काही दिवसांतच मी कामात स्थिर झाले. एके दिवशी बॉसने मला त्यांच्या केबिनमध्ये बोलावले. ते म्हणाले, "मिस काव्या, तुमची योग्यता आणि काम करण्याची पद्धत पाहता तुमची सध्याची पोस्ट आणि पगार योग्य आहे, असं तुम्हाला वाटतं का?" त्यांचा प्रश्न ऐकून मी थोडीशी गोंधळले. हो म्हणावं की नाही? पण धाडस एकवटून हळूच हो म्हणाले. काही क्षण ते माझ्याकडे खोल नजरेनं पाहत राहिले. मला अस्वस्थ वाटू लागलं. मग ते पुढे म्हणाले, "तुमचा पगार आणि पदोन्नती सहज होऊ शकते, फक्त तुम्ही मला खूश केलंत तर." त्यांचं हे वाक्य ऐकताच मी गोंधळून त्यांच्याकडे पाहिलं आणि विचारलं, "कशाप्रकारे?" तेव्हा ते निर्लज्जपणे हसत म्हणाले, "मिस काव्या, तुम्ही समजूतदार आहात, इतकं तर कळलंच पाहिजे. फक्त मला खूश करायचं आहे." त्यांच्या शब्दांनी माझ्या अंगात संतापाचं अग्निकुंड भडकलं. मी तडक उठले आणि संतापाने म्हणाले, "तुमच्यासारख्या माणसांमुळेच मुलींना घराबाहेर पडताना भीती वाटते. लाज वाटली पाहिजे तुम्हाला आणि तुमच्या या घाणेरड्या विचारसरणीला." मी संतापाने तिथून बाहेर पडले. मागून तो हलकट माणूस माझं नाव घेऊन ओरडत होता. माझ्या डोळ्यातून आसवे थांबेनात. हे जग मजबूर आणि गरजू लोकांसाठी नव्हतं. मी कितीतरी वेळ रस्त्याच्या कडेला एकटीच चालत राहिले, पण किती वेळ? शेवटी घरी जायलाच हवं होतं. आईने माझा थकल्यासारखा चेहरा पाहून विचारलं, "काय झालं काव्या? तू एवढी तणावात का दिसतेस?" आईच्या विचारताच मी मोठ्याने रडू लागले आणि तिला सगळं सांगितलं. आईने मला तिच्या कुशीत घेतलं आणि शांत करत म्हणाली, "बाळा, तू आत्ता घराबाहेर पडली आहेस, तर अशा प्रकारचे कितीतरी नराधम भेटतील. तुला या सगळ्यांना सामोरं जायला शिकावं लागेल. असे अनेक हलकट लोक तुझ्या रस्त्यात येतील, पण तुला हिंमत आणि समजूतदारीने पुढे जावं लागेल." आईने खूप समजावलं.
दुसऱ्या दिवशीपासून मी धाडसाने आणि आत्मविश्वासाने नवीन नोकरी शोधू लागले. लवकरच माझ्या नशिबाने मला जे के एंटरप्रायझेसमध्ये नोकरी मिळाली. ही नोकरी माझ्या पहिल्या नोकरीपेक्षा खूप चांगली होती. पगारही उत्तम होता आणि येण्याजाण्याचीही उत्तम सोय होती. दोन महिने झाले होते मला इथे काम करत आणि ऑफिसचं वातावरण अत्यंत अनुकूल होतं. मी आत्तापर्यंत फक्त कंपनीच्या हेडलाच पाहिलं होतं, पण ऑफिसमध्ये सतत बॉसच्या मुलाबद्दल चर्चा सुरू असायची. कोणी त्याला वेडं म्हणायचं, कोणी दिवाना तर कोणी मानसिक रुग्ण. पण मी मात्र अजून त्याला पाहिलं नव्हतं. कदाचित तो ऑफिसमध्ये येतच नसेल. मीही माझ्या कामापुरतंच राहायचे. पण अचानक बॉसने सर्व वर्कर्सची अर्जंट मीटिंग बोलावली आणि तिथे एक विचित्र घोषणा केली. जी मुलगी माझ्या मुलासोबत लग्न करेल आणि त्याच्यासोबत चोवीस तास राहील, तिला मी मोठी रक्कम बक्षीस म्हणून देईन. बॉसची ही घोषणा ऐकून मला विचित्र वाटलं. त्यांच्या मुलामध्ये नक्की काय समस्या होती की त्यांनी असा निर्णय घेतला? पण ऑफिसभर हीच चर्चा सुरू होती. कोणतीही मुलगी त्या लग्नासाठी तयार नव्हती. पण माझ्या मनात मात्र एक विचार सतत घोळत होता. एवढे पैसे मिळणार असतील तर मीच का नाही लग्न करायचं? हे पैसे मिळाले तर बाबांच्या उपचारासाठी उपयोगी पडतील. एकदा बाबा बरे झाले की आमच्या सगळ्या समस्या सुटतील. शेवटी हे खरं लग्न थोडीच आहे. हा तर एक व्यवहार आहे, नाही का? पण डोकं मात्र हे विचार झटकत होतं. मन आणि बुद्धीचं युद्ध सुरू झालं आणि शेवटी मन जिंकलं. मी या आगीत उडी मारायचा निर्णय घेतला आणि बॉसला होकार दिला. माझं उत्तर ऐकून बॉस अतिशय खुश झाले आणि तात्काळ मंगळवारी लग्नाचा दिवस ठरवला. मी घरी येऊन आईला सगळं सांगितलं. ऐकून तिला जोरदार धक्का बसला. ती माझ्यावर प्रचंड नाराज झाली. बाबांची प्रतिक्रिया तर त्याहून तीव्र होती. दोघांनीही मला नोकरी सोडण्याचा आग्रह केला. पण मी ठरवून टाकलं होतं, पैशाचा लोभ मला मागे हटू देणार नव्हता. हे पैसे मिळाले तर मी बाबांवर योग्य उपचार करू शकत होते आणि दुसरा कुठलाच पर्याय मला दिसत नव्हता. आई बाबा दोन तीन दिवस अबोल राहिले, पण मी आता त्यांचं ऐकण्याच्या आणि समजण्याच्या पलीकडे गेले होते. शेवटी मंगळवार उजाडला. साध्या पद्धतीनं आमचं लग्न पार पडलं. मी अजूनही माझ्या नवऱ्याचा चेहरा पाहिला नव्हता. पण नाव ऐकताच मी सुन्न झाले. धनुष? पण या नावाची कितीतरी माणसं असू शकतात. याचा अर्थ हा तो धनुष असणं शक्य नाही. जेव्हा तो खोलीत आला तेव्हा माझ्या काळजाचा ठोका चुकला. माझ्यासमोर उभा असलेला धनुष म्हणजे युनिव्हर्सिटीमधला धनुष.
माझ्या डोळ्यांसमोर जुने प्रसंग झरझर सरकू लागले. आश्चर्याने मी त्याच्याकडे पाहत राहिले. आणि तोही खोल नजरेने माझ्याकडे बघत होता. मी लाजून मान खाली घातली आणि धीर एकवटून विचारलं, "तुला नक्की काय झालं आहे? सगळे असं का म्हणतात की तू मानसिक रुग्ण आहेस? तुझ्याबद्दल अशा चर्चा का होतात?" माझ्या प्रश्नावर धनुषने दीर्घ श्वास घेतला आणि बोलू लागला, "मी जेव्हा बेंगळुरूहून मायग्रेट होऊन पुणे युनिव्हर्सिटीत आलो, तेव्हा पहिल्यांदा तुला पाहिलं होतं. तू कोपऱ्यातल्या बेंचवर बसून तुझ्या नोट्स लिहीत होतीस. या सगळ्या मॉडेल आणि फॅशनच्या मोहात पडलेल्या मुली, ज्यांनी मेकअप करून स्वतःला केक पेस्ट्रीसारखं बनवलं होतं, त्यांच्यापेक्षा तू अगदी वेगळी दिसत होतीस. कोणत्याही मेकअपशिवाय तुझा चेहरा निरागस आणि मोहक वाटत होता. तुझ्या गालावर हलकीशी केसांची लट अलगद खेळत होती. ओढणी वाऱ्यात उडत होती आणि तरीही तुझ्या साध्या रूपात एक विलक्षण गोडवा होता. काही क्षण मी फक्त तुलाच पाहत राहिलो. असं नाही की माझ्या आयुष्यात याआधी मुली नव्हत्या, पण त्या फक्त वेळ घालवण्यासाठी होत्या. पण तुला पाहताच मी पहिल्याच नजरेत प्रेमाच्या जाळ्यात अडकलो. त्याच वेळी ठरवलं, फक्त तुलाच माझी पत्नी बनवायचं. ही कल्पना मनात येताच माझ्या हृदयात एक अनामिक शांतता भरून आली. तुझ्याकडे पाहणं, तुझ्याशी बोलणं मला हळूहळू खूप आवडायला लागलं. याच दरम्यान वडिलांकडून माझ्यावर लग्नाचा दबाव वाढायला लागला. बाबांचा फोन आला आणि मी घरी परतलो. मी त्यांना तुझ्याबद्दल सांगितलं, पण समाजातील स्थानाच्या फरकामुळे त्यांनी सरळ नकार दिला. तुला भेटण्याचा विचारही त्यांनी साफ नाकारला. तुझी गुणवत्ता, तुझं सौंदर्य, तुझं मन हे सगळं त्यांच्या दृष्टिकोनात महत्त्वाचं नव्हतं. त्यांना फक्त आपल्या स्तराच्या बिझनेस क्लास कुटुंबात माझं लग्न करून त्याचा फायदा व्यवसायाला करून घ्यायचा होता. मी त्यांना पुन्हा पुन्हा समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी माझा एकही शब्द ऐकला नाही. शेवटी माझं लग्न ठरवून टाकलं आणि म्हणूनच मी शेवटच्या दिवशी युनिव्हर्सिटीत आलो नव्हतो. मला माहीत होतं की तुलाही मी आवडतो आणि तुझ्या मनात एक छोटीशी तरी अपेक्षा असेल की मी तुला भेटेन. पण माझ्या हातून ती अपेक्षा तोडली गेली असती, म्हणूनच मी येणंच टाळलं. बाबांनी माझा साखरपुडा थाटामाटात उरकला. मी त्यांच्यापुढे मान झुकवली खरी, पण मनाने मी तुटलो होतो. मी गप्प गप्प राहू लागलो. माझी मंगेतर सतत मला बाहेर जायला बोलवत होती, महागड्या भेटवस्तू देत होती, माझ्याबरोबर वेळ घालवण्याचा प्रयत्न करत होती. पण मला यात काहीच रुचत नव्हतं. मी वारंवार तुझी आठवण काढत होतो. शेवटी एक दिवस मी युनिव्हर्सिटीच्या क्लार्क डिपार्टमेंटमधून तुझ्या घराचा पत्ता मिळवला आणि तुझ्या घरी पोहोचलो. पण तिथे गेल्यावर कळलं की तुम्ही ते घर सोडून निघून गेलात.
तो धक्का मला सहन झाला नाही. एवढ्या मोठ्या शहरात तुला कुठे शोधू? मला स्वतःवरच राग यायला लागला. याच काळात माझं माझ्या मंगेतरसोबत भांडण झालं. ती मला एका कॉन्सर्टला घेऊन जायचं ठरवत होती. पण माझा तसा काहीही मूड नव्हता. त्यामुळे मी तिला स्पष्ट नकार दिला आणि सांगितलं की पुन्हा मला त्रास देऊ नकोस. तिला राग आला. तिने थेट आपल्या वडिलांकडे माझी तक्रार केली. तिचे वडील माझ्या वडिलांशी बोलले आणि त्यामुळे घरात वादळ उठलं. बाबांनी आधी मला भरपूर सुनावलं आणि मग स्पष्ट शब्दात इशारा दिला, त्या मुलीची माफी माग, नातं सुधार, नाहीतर त्याचा परिणाम केवळ कुटुंबावरच नाही तर व्यवसायावरही होईल. पण मी त्या मुलीची ना माफी मागितली, ना आमच्या नात्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न केला. आणि शेवटी त्याचा परिणाम असा झाला की आमचं लग्न मोडलं. बाबांनी माझ्यावर प्रचंड राग काढला. त्या रागातून त्यांनी माझं दुसऱ्या मुलीशी लग्न ठरवलं आणि आम्ही एकमेकांना ओळखावं, समजून घ्यावं म्हणून मला थोडा वेळ दिला. त्यांना वाटलं की आम्ही दोघं एकमेकांच्या जवळ येऊ आणि मग लवकरच लग्न ठरेल. पण मी मात्र खोलीतच पडून राहिलो. कुठे बाहेर जाण्याची इच्छाच नव्हती. बाबा वारंवार माझ्यावर ओरडायचे, समजवायचे, पण माझं ऐकून घ्यायला तयार नव्हते. काही दिवसांनी त्यांनाही माझी चिंता वाटू लागली. ते मला वेळ द्यायला लागले, सोबत जेवायला लागले. पण आता त्यांची सोबतच नकोशी वाटत होती. जेव्हा मला त्यांची खरी गरज होती, तेव्हा त्यांना फक्त त्यांच्या व्यवसायाची चिंता होती. आता मात्र त्यांना माझी काळजी वाटत होती. मी स्पष्ट सांगितलं होतं, माझ्यासाठी कोणतंही स्थळ पाहू नका. मला लग्न करायचं नाही. फक्त थोडा वेळ द्या. बाबांना हे उमगलं असावं, म्हणूनच त्यांनी मला सावरायला वेळ दिला. काही दिवस असेच निघून गेले. बाबांना त्यांचा एकुलता एक मुलगा एकटा बसलेला, स्वतःच्या आत हरवलेला बघवत नव्हतं. म्हणून ते अनेकदा माझ्या मित्रांना निमित्ताने घरी बोलवायचे, जेणेकरून मी थोडा आनंदी राहावं. पण तो आनंद तात्पुरताच असायचा. काही वेळाने मी परत त्या एकटेपणात गुरफटून जायचो. एके दिवशी बाबा म्हणाले, तू तिला शोधून काढ. जर एका महिन्यात तुला ती सापडली तर मी तुझं तिच्याशीच लग्न लावून देईन. पण जर नाही सापडली तर तुला मी ठरवलेल्या मुलीशी लग्न करावं लागेल. मी बाबांची अट स्वीकारली आणि तुला शोधायला निघालो. तुझ्या जुन्या वस्तीत गेलो. तिथून तुमच्या नवीन पत्त्याची माहिती घेतली, पण तो पत्ता चुकीचा निघाला. तुझ्या वडिलांबद्दल मला काहीही माहिती नव्हती, त्यामुळे विचारपूस करायलाही कोणी नव्हतं. महिना कधी संपला ते कळलंच नाही. माझ्याकडे तुझा फोटो नव्हता. तुझ्या मित्र-मैत्रिणींशी ओळख नव्हती. त्यामुळे विचारणार तरी कोणाला? अखेर बाबांची अट पूर्ण करावी लागली. लग्नाचं स्थळ ठरलं. बाबा म्हणाले, तुला मुलगी बघायची आहे का? मी मनाशीच हसलो आणि विचार केला, तू नाहीस तर कुणीही असो, काय फरक पडतो? ठरलेल्या दिवशी मी तयार झालो. मंगळवारी विवाह मंडपात तुझं नाव ऐकलं आणि मी स्तब्ध झालो.
माझ्या मनात विचार आला, काव्या नावाच्या मुली कितीही असतील, कदाचित देवाने आपलं पुन्हा भेटणं लिहून ठेवलं होतं. आपलं नशीब जुळलेलं होतं, म्हणूनच आपण आज एकत्र उभे आहोत. धनुषने एवढं बोलून आपला हात पुढे केला. मी क्षणभर त्याच्याकडे पाहिलं आणि मग त्याच्या हातावर माझा हात ठेवला. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दोघंही आनंदाने खोलीतून बाहेर आलो आणि बाबांना भेटायला गेलो. बाबा आम्हाला एकत्र पाहून चकित झाले. आम्ही दोघंही त्यांच्या पाया पडलो. त्यांनी आम्हाला आपल्या गळ्याशी लावलं. त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. कदाचित धनुषच्या या अवस्थेमुळे ते खूप तणावात होते. पण आता त्याला आनंदी पाहून त्यांना मनापासून हलकं वाटलं असावं. त्याच आनंदात आम्ही सगळे एकत्र नाश्ता करायला बसलो. धनुष मला अधूनमधून प्रत्येक गोष्टी उचलून देत होता आणि त्यामुळे मला खूप छान वाटत होतं. बाबा मात्र आश्चर्यचकित होऊन धनुषकडे पाहत होते. फक्त आम्हा दोघांनाच सत्य माहीत होतं. धनुषने बाबांना याबद्दल काहीच सांगितलं नाही. मी आणि धनुषने एकमेकांना वचन दिलं होतं, ही गोष्ट आपण कधीच दुसऱ्या कुणाला सांगायची नाही की आम्ही एकमेकांना पसंत करत होतो. अचानक धनुष बाबांकडे वळून म्हणाला, बाबा, खरं तर मला तुमचे आभार मानायचे आहेत की तुम्ही काव्याला माझ्या जीवनसाथी म्हणून निवडलं. तिच्यासारखी चांगली मुलगी माझ्यासाठी दुसरी कोणी असू शकत नाही. हे म्हणताच धनुष भावूक होऊन बाबांच्या गळ्यात पडला. बाबांचे डोळे पाणावले. आमच्या लग्नाला जवळपास एक महिना झाला होता. एके दिवशी सहजच मला धनुषच्या आईबद्दल विचार आला. मी त्याला विचारलं, धनुष, तुमची आई कुठे आहे? मी कधीच त्यांच्याबद्दल काही ऐकलं नाही, ना त्यांचा फोटो पाहिला. इतकंच नाही, पण सगळ्या घरातसुद्धा त्यांचा एकही फोटो नाही. तुमचे लहानपणीचे आणि बाबांचे वेगवेगळ्या शहरातील फोटो मात्र घरभर लावले आहेत. माझं बोलणं ऐकून धनुष एक व्यंगात्मक हसू हसला आणि म्हणाला, चल, आज मी तुला एक सत्य सांगतो. खरं तर माझ्या आई-बाबांचं लग्न म्हणजे लग्न नव्हतंच. ते फक्त दोन कुटुंबांचा व्यवसाय वाढवण्यासाठी आणि सामाजिक प्रतिष्ठा उंचावण्यासाठी ठरवलेला एक व्यवहार होता. आणि दोघांनीही तो स्वीकारला. आई तिच्या सोशल लाईफमध्ये व्यस्त होती. क्लब, पार्ट्या, सततच्या हाय-फाय माणसांत वावरणं. तर बाबा त्यांच्या व्यवसायात गुरफटले होते. दोघं पती-पत्नी होते, पण त्यांच्यात प्रेम नव्हतं आणि अशा परिस्थितीत माझा जन्म झाला. आईला मूल नको होतं. तिला कुठल्याही जबाबदारीच्या बेड्या घालायच्या नव्हत्या. पण देवाला काहीतरी वेगळंच मान्य असावं आणि म्हणून मी या जगात आलो. मी आठ वर्षांचा होतो आणि तेव्हाच मला पहिल्यांदा कळलं की आईचं कुणाशीतरी अफेअर आहे. आई नेहमीच तिच्याहून लहान वयाच्या मुलासोबत दिसायची.
बाबांना व्यवसायातून वेळ मिळत नसे, पण बाहेरच्या लोकांकडून आईच्या वागण्याबद्दल ऐकून घ्यावं लागायचं. जेव्हा जेव्हा बाबांना याबद्दल काही समजायचं तेव्हा ते नशेत धुंद होऊन घरी यायचे. आईला घाणेरड्या शिव्या द्यायचे. कधी कधी हात उचलण्याचा प्रयत्न करायचे. पण आई त्यांना रोखायची. आणि मग एक दिवस आईने घटस्फोटासाठी अर्ज दाखल केला. बाबांना जशी नोटीस मिळाली ते ताबडतोब तिच्याजवळ धावले. तिला विनवणी करू लागले. कारण आईकडे त्यांच्या व्यवसायाच्या पन्नास टक्के शेअर्स होते. जर ती निघून गेली तर याचा अर्थ होता की अर्धा व्यवसाय संपला. बाबांनी तिला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिच्या नव्या प्रेमाचं भूत एवढं जबरदस्त होतं की ती आपल्या निर्णयावर ठाम राहिली. तिला बाबांना घटस्फोट देऊन दुसरे लग्न करायचे होते. पण आईला माहीत होतं की बाबा सहजासहजी घटस्फोट देणार नाहीत. म्हणून तिने कोर्टात केस दाखल केली. बाबांनीही मोठा वकील नेमला होता. पण शेवटी आईचाच वकील जिंकला. आईला घटस्फोट मिळाला आणि त्याचबरोबर बाबांना तिचे पन्नास टक्के शेअर्स परत करावे लागले. हा धक्का बाबांसाठी खूप मोठा होता. त्यांना पुन्हा व्यवसाय उभा करण्यासाठी खूप वेळ लागला. बाबांनी आईवर खूप प्रेम केले होते, म्हणूनच त्यांनी दुसरे लग्न केले नाही. पण आईची एकही वस्तू घरात ठेवली नाही. तिचे फोटोसुद्धा फेकून दिले. त्यांच्या भांडणाचा मला प्रचंड मानसिक त्रास झाला. आईचा विश्वासघात आणि घरातील रोजच्या भांडणांमुळे माझ्या मनात स्त्री जातीबद्दलच तिरस्कार निर्माण झाला. मला असे आयुष्य नको होते, जिथं पत्नीला ना घराची चिंता, ना नवऱ्याची, ना मुलांची. फक्त सजून धजून क्लबमध्ये जाणे एवढेच जिचे उद्दिष्ट होते. जी स्त्री परक्या पुरुषांकडून स्वतःचे कौतुक ऐकायला उत्सुक असते, अशी स्त्री मला पत्नी म्हणून नको होती. मला अशी बायको हवी होती, जिला माझ्या प्रेमाची आस असेल, जी माझ्यासाठी वेडी असेल, जी माझ्या घराला खरं घर बनवेल, जी मी घरी आल्यावर हसत माझे स्वागत करेल. आणि म्हणूनच जेव्हा मी तुला पाहिले तेव्हा मला वाटले, तूच ती माझ्या शोधाचा शेवट. माझ्या आयुष्यात हे सर्व तूच आणू शकतेस. सोसायटीत अनेक मुली पाहिल्या, काही चांगल्याही वाटल्या, पण त्या सगळ्या माझ्या आईसारख्याच होत्या. तुझ्यात मात्र एक वेगळेपण होतं. धनुष हे बोलताना प्रेमाने माझ्या खांद्यावर हात ठेवतो. मी त्याच्या छातीवर डोकं ठेवते, कारण मला माहीत होतं धनुषचे प्रेम आणि साथ आयुष्यभर माझ्यासोबत असेल आणि पुढील जीवनात फक्त आनंदच आनंद असेल. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.